साहस धाडस करण्याचा महिना संघर्षातून यशाचा. धनुराशीच्या ऊर्जावान आणि आशावादी मंडळींनो, कसं वाटतंय? या महिन्यासाठी तयार आहात का? कारण नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. साहस आणि धाडस करण्याचा महिना आहे. तुमचे राशी स्वामी या काळात उच्चीचे झालेले आहेत. स्वप्न मोठं नक्कीच बघा, पण पाऊल जपून टाका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनुराशीचे स्वामी गुरुदेव या काळात उच्चीचे झालेले आहेत, मात्र ते तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. म्हणजे एकीकडे राशी स्वामी प्रबळ झाला आहे कारण तो कर्क राशीत आहे, मात्र अष्टम स्थानात असल्यामुळे अडथळे, अडचणी, संघर्ष सुरू राहणार आहे. धनुरास म्हणजे साहस, आशावाद आणि धाडस होय. या महिन्यात देखील तुमच्यामध्ये ते कर्तृत्व कायम राहील. महाभारतातील एकलव्यासारखे तुम्ही असाल. गुरु नसले तरी तुमच्यात तो विश्वास असतो आणि एकलव्याने जसं सराव करून विजय मिळवला तसं तुम्ही विजय मिळवत असतात. या महिन्यात शिस्तीने काम केलं तर तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही हे लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने धनुराशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या महिन्यात मार्गी होत आहे. या काळात तुम्ही आपल्या खर्चावर थोडं नियंत्रण मिळवा. कुटुंबात छोटे छोटे विवाद होतील, परंतु तुम्ही ते हसत हसत मिटवू शकता. वाणीच्या बाबतीत सांगायचं झाल्यास धनुराशीचे जातक कटू सत्य देखील अगदी सहज बोलून जातात, मात्र ते सगळ्यांनाच गोड वाटत नाही. त्या बाबतीत योग्य ती काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने धनुराशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात वक्री अवस्थेत विराजमान आहे. याच महिन्यात ते मार्गी होतील. प्रवास अनुकूल दिसतोय. विशेषतः तुम्ही कामासाठी, शिक्षणासाठी प्रवास कराल, मात्र त्यामध्ये तुम्हाला परिश्रम अतिरिक्त करावे लागतील. केलेले परिश्रम वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्याचं फळ नक्कीच मिळतं हे विसरू नका.
वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने घरात थोडीशी रिअरेंजमेंट होईल. तुमचे चतुर्थेश उच्चीचे आहेत. नवीन खरेदी होईल आणि त्याच्यातून तुम्हाला सकारात्मक उत्साह वाटेल. वाहन खरेदीसाठी हा चांगला महिना आहे. तुमच्याकडे आधीच वाहन असेल तर त्याच्या दुरुस्तीचा खर्च येऊ शकतो. आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तिच्या छोट्या छोट्या समस्या देखील दुर्लक्ष करू नका, हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने धनुराशीचे विद्यार्थी लाँग टर्म अभ्यास करतील, ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. संततीकडून तुम्हाला शुभवार्ता प्राप्त होऊ शकतात, मात्र संततीसाठी नवीन खर्च करावा लागेल. संतती नवीन अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकते, त्यासाठी मोठा खर्च करावा लागू शकतो, परंतु हा खर्च सकारात्मक असेल. प्रेमामध्ये तुमच्या अपेक्षा वाढतील, त्यामुळे प्रश्न निर्माण होऊ शकतात, म्हणून संवाद कायम ठेवा. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने अडथळे येतील, मात्र विवाह ठरण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. विशेषतः प्रेम विवाह ठरण्याचे योग या महिन्यात निर्माण झाले आहे. घरापासून लांब राहणाऱ्या प्रेमवीरांचे विवाह या महिन्यात जुळून येण्याचे योग निर्माण झाले आहे. विवाहित जातकांच्या दृष्टीने विचार केला असता वाद होतील, परंतु प्रेमाची झप्पी वाद मिटवेल हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. विशेषतः तुम्ही आपल्या स्नायूंची काळजी घेतली पाहिजे, तसंच योग्य विश्रांती देखील घेतली पाहिजे. या काळात तुम्ही नवीन कर्ज टाळायला हवं, म्हणजे कर्जाची आवश्यकता असेल तरी ते न घेणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. स्पर्धेमध्ये संघर्षानंतर यश प्राप्त होताना दिसून येत आहे, म्हणून संघर्ष करण्यात, प्रयत्न करण्यात कमी पडू नका, हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने जे धनुजातक नोकरी करीत आहेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील, त्याचे टेन्शन देखील वाढणार आहे, मात्र त्यातून प्रमोशनची शक्यता देखील निर्माण होईल. व्यावसायिक धनुजातकांनी या काळात आपल्या नेटवर्ककडे लक्ष ठेवावं. ग्राहक जपणं हाच यशाचा खरा मंत्र असतो. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुम्ही आरोग्य आणि मेडिटेशन यावर भर द्या. स्वतःची योग्य ती काळजी घ्या. जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, ते या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने धनुजातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे. तसंच राशी स्वामी उच्चीचं असणं हा देखील भाग्याचा योग किंवा शुभसंकेत आपण म्हणू शकतो. पंचमेश मंगळदेव स्वराशीचे वृश्चिक राशीत विराजमान आहे. सगळ्यात मोठा शुभसंकेत म्हणजे राहूसारखा ग्रह तुमच्या तृतीय स्थानात कुंभ राशीत विराजमान असल्यामुळे त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. असे अनेक शुभ संकेत या काळात निर्माण झाले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कारण त्यातूनच तुमची प्रगती घडून येईल, मात्र संघर्ष चुकणार नाही. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करताना अडचणी निर्माण होतील, मात्र अडथळा म्हणजे अपयश नाही, तर तो यशाकडे घेऊन जाणारा मार्ग असतो. म्हणून कर्मात अडथळ्यांचा सामना करण्याची मानसिक तयारी ठेवा, तेच या काळात लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्याच्या पूर्वार्धापेक्षा उत्तरार्ध तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील, हे लक्षात घेऊन या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने अनपेक्षित खर्चावर थोडं लक्ष ठेवा. नको असलेले खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची कागदपत्र सांभाळून ठेवा. संकट काळात थोडीशी कॅश जवळ ठेवा. या काळात तुमच्यासाठी उपयुक्त राहील. तर धनु राशीच्या जातकांनो, हा महिना तुमच्यासाठी आहे. साहस करा, स्वप्न थोडी मोठी बघा, पण पाऊल विचारपूर्वक टाका. हसतमुख राहा, परिश्रम करा, आपल्या आयुष्याचे हिरो बना. हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. धनु जातकांसाठी सहा, चौदा आणि चोवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर तीन, बारा आणि बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार आठ हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती असेल, ढय्या असेल किंवा शनिदेवांची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा, तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून राशीनुसार आठ मंत्र देत आहे. ओम श्रेष्ठाय नमः, ओम मितभाषिणे नमः, ओम पुष्टिदाय नमः. ओम स्तुत्याय नमः. ओम भक्तिवश्याय नमः. ओम भानवे नमः. ओम भानुपुत्राय नमः. ओम भव्याय नमः. हे आठ मंत्र तुम्ही प्रत्येकी आठ वेळा रोज म्हणावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने नोव्हेंबर हा महिना धनु जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.